तुम्हाला तुमच्या तुम्ही पिलेला नाही तुम्ही कशासाठी हे करताय त्यांची वाक्य त्यांच्या शब्दात सांगतो मार्गदर्शक साहेब सत्ता कधी ते कधी जाते कळत नाही आता चान्स आहे मग आम्ही पैसे खायचं नाही तर काय शेअर खायचं का हे त्यांचे वाक्य वाक्यातला अंबाबाईला समोरून बोलतोय तानाजी सावंत एकही शब्द खोटा काना मात्र सुद्धा बदलत नाही पैसे खायचे नाही तर काय शेण खायचं अरे मला अधिकारी न जात तुम्ही त्रास दिला त्या अधिकारी ठेवलीच्याच खिचतले पैसे काढणार ना ही कुठली पद्धत आहे